नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आहोत लातूर येथील उदगीर तालुक्यामध्ये आणि उदगीरचा किल्ला तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. प्रथमच असा काही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे, बघू कसा बनतो. उदगीरचा किल्ला दाखवण्याचा आमचा प्रयत्न की आम्ही बघू शकता बाजूला कशी हिरवळ दिसते आणि आज चौबाजूने हिरवळ असलेला आणि हा किल्ला आपण बघण्यासाठी आलो. ती तोप आहे, हिरवळ परिसर, ती जिथपर्यंत मी कॅमेरा फोकस करण्याचा प्रयत्न करतोय तो किल्ल्याचा परिसर आपण बघतोय. चौबाजूने त्या साईडला विहीर आहे, तिकडे पण भगवी पताके लावलेले आहेत तिकडे. आणि तुम्ही बघू शकता आजही किल्ला व्यवस्थितरित्या आहे आणि जिथे कुठे पडझड झालेली आहे तिथे प्रशासनामार्फत योग्य दखल घेऊन ते व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अजूनही काम प्रगतीपथावर चालू आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आज आलो होतो लात उदगीरला. यायचं कारण म्हणजे असं होतं की आज महामहिम राष्ट्रपतींच्या हस्ते विश्वशांती बौद्धविहाराचं लोकार्पण सोहळा होता. हेच ते विश्वशांती बौद्धविहार किल्ल्यावरून स्पष्ट दिसतंय, मी दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. आणि तो कार्यक्रम संपल्यानंतर आम्ही आज जवळच किल्ला असं लक्षात आलं आणि इथं भेट देण्यासाठी आलो होतो आणि बघून मस्त वाटलं की लातूरमध्ये पण किल्ला आहे आणि किल्ल्यांचा खूप इतिहास आहे या किल्ल्याचा. आणि ते व्यवस्थित प्रशासनामार्फत ते काम राबवले जाते, स्वच्छता पण आहे आजूबाजूला आणि आतमध्ये दुरुस्तीचं काम चालू आहे. किल्ल्याची तोप आहे इथे, अशा तोप्या दोन चार तोपा आहेत किल्ल्याच्या परिसरामध्ये. ती बघा तिथे एक तोप आहे, इथे एक तोप आहे आणि अजून एक एक तोप आहे तिथे पण दिसत नाही. दोन चार तोपा आहेत किल्ल्यामध्ये. आणि पावसाचं वातावरण असल्यामुळं ढगं बघा कसे दिसतात, अगदी जवळ असल्यासारखं वाट भासतायत ढगं पण. खूप मस्त किल्ला आहे, तुम्हीही नक्की नक्की एकदा तरी भेट द्यावा असा हा किल्ला आपल्या महा मराठवाड्यामध्ये आणि जवळ लातूरमध्ये उदगीर तालुक्यामध्ये हा किल्ला आहे आणि किल्ला अगदी व्यवस्थित दिसतोय. मित्रांनो, तुम्ही नक्की एकदा भेट द्या आणि बघा, प्रत्येकाने बघावा असा किल्ला आहे.